विद्यार्थी अष्टप्रधान मंडळ तसेच उपस्थित मान्यवर यांचे मी हार्दिक स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथे शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीसाठी आपण इथे जमलो आहोत. बघा, भारत देश हा लोकशाही प्रधान देश आहे आणि आपल्या लोकशाही प्रधान देश लोकशाही प्रधान देशामध्ये आपलं जे मंत्रिमंडळ, आपलं जे प्रशासन आहे ते पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ यावर अवलंबून असते. तसंच शालेय शिस्त आणि शालेय प्रशासन हे चांगलं चालावं यासाठी आपण विद्यार्थी विकास मंडळ याची स्थापना करत असतो. आता ही विद्यार्थी विकास मंडळ आपण कसं स्थापन करतो, तर यामध्ये आपल्या निवडणुकीच्या काही पायऱ्या आहेत, त्या तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. सर्वप्रथम आपण विद्यार्थ्यांकडून अर्ज सादर करून घेतो आणि ते अर्ज आपण जमा करून घेतो. यामध्ये आपल्या पदाची व चिन्हाची निवड आपण करतो आणि त्याचा प्रचार व प्रसार पूर्ण शाळेमध्ये आपण करत असतो आणि त्यानंतर निवडणूक प्रक्रिया आपण पार पाडत असतो. आणि निवडणूक प्रक्रिया ही पूर्ण पार पाडल्यानंतर मतमोजणी अहवाल तयार करतो आणि निकाल जाहीर करतो. आता हा निकाल जाहीर झाल्यानंतर पुन्हा आपण शालेय मंत्रिमंडळ शपथविधी आपण हा कार्यक्रम घेत असतो आणि यामध्ये आपलं संपूर्ण शाळेचं शालेय विद्यार्थी विकास मंडळ तयार झालेलं असतं. अशा प्रकारे आपण शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक घेऊन शालेय मंत्रिमंडळ विकसित करत असतो. आज आपण येथे शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक इथे आपण निवडणूक घेणार आहोत. तर या कार्यक्रमासाठी आपल्या शाळेचे उपप्राचार्य आदरणीय श्री रामेश्वरजी कुटे सर उपस्थित आहेत. त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करते. तसेच शालेय मंत्रिमंडळ विभाग प्रमुख आदरणीय श्री थोरात सर यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करते. तसेच मागच्या वर्षी जे आपण शालेय विद्यार्थी विकास मंडळ स्थापन केलं होतं त्यामध्ये शालेय प्रमुख श्रेयस शंकर उंबरकर हा सुद्धा इथे उपस्थित आहे. त्यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करते. त्यानंतर आपल्या आदर्श विद्यालयाचे पर्यवेक्षक आदरणीय श्री तायडे सर यांनी आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करते. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आदर्श विद्यालयाचे उपप्राचार्य आदरणीय श्री रामेश्वरजी कुटे सर त्यांचं स्वागत करण्यासाठी सोहम गजानन शंकर यांना मी त्याला मी विनंती करते की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन सरांचं स्वागत करावं. Scout clap go. तसेच आदर्श विद्यालयाचे पर्यवेक्षक आदरणीय श्री तायडे सर यांचं स्वागत करण्यासाठी मी युवराज राजू पवार यांना विनंती करते की त्यांनी सरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
इथे आहे सर.
त्यानंतर शालेय मंत्रिमंडळ विभाग प्रमुख श्री थोरात सर यांचं स्वागत करण्यासाठी अनुष्का सुभाष टे हिला मी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यासाठी आमंत्रित करते. या आदर्श विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय श्री सतीशजी गवले सर ते नुकतेच उपस्थित झालेले आहेत. त्यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं. आदरणीय श्री सतीशजी गवले सर यांचं स्वागत करण्यासाठी श्री थोरात सर यांना मी विनंती करते की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन सरांचं स्वागत करावं. आपले शा- शाळेचे ज्येष्ठ शिक्षक आदरणीय श्री राहुल पवार सर यांचं स्वागत करण्यासाठी मी आनंदी संतोष राजपुरी ज्ञानेश्वर कुटे सर यांना मी आमंत्रण यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
सरस्वती, आपल्या विद्यालयाचे प्राचार्य परमस्नेही आदरणीय गवळे सर, माझे सहकारी तायडे सर, विभागाचे प्रमुख थोरात सर, फुके मॅडम आणि आपण वर्षभरात जे कार्यक्रम करतो आणि ते व्यवस्थित सगळ्या समाजासमोर घेऊन जातात असे आमचे परमस्नेही राहुल पवार सर आणि मंत्रिमंडळ अष्टप्रधान मंडळातले सर्व विद्यार्थी मित्र. मॅडमने आपल्याला आपल्या शाले शाळेचं शालेय मंत्रिमंडळ हे असावं अशा प्रकारची काय संकल्पना आहे आपल्या त्यांच्या संचलनातून आपल्याला सांगितलं. त्यामध्ये जसं आपल्या निवडणुका होतात, लोकसभेच्या असतील, विधानसभेच्या असतील, राज्यसभेच्या असतील, सगळ्या निवडणुका होतात आणि त्यामध्ये निवडणूक कार्यक्रम जाहीर होतो. आता नोव्हेंबर महिन्यामध्ये निवडणूक आहे समजा विधानसभा, तर आता निवडणूक नोव्हेंबर महिन्याच्या होईलच आपली, तेव्हा अगोदर अर्ज भरण्याची तारीख, अर्ज मागे घेण्याची तारीख, उमेदवार निश्चित, कुठल्या पक्षाचे काय वगैरे सगळं असतं. माझा एक प्रश्न आहे आपल्याला, तुम्ही आपसात बोलताय म्हणून, पक्ष वेगवेगळे असते तरी निवडणूक सगळे आपण मतदान त्यांना करत असतो. तरी कुठले मतदार आहेत, कोण मतदार असतात की जे अशा उमेदवारांना मतदान करतात? कुठले नागरिक शास्त्रामध्ये, राज्यशास्त्रामध्ये तुम्ही शिकल्या, तिकडे लक्ष द्या. कुठले नाही माहिती, ज्यांचं वय वर्ष अठरा असतं त्यांना सुद्धा नागरिक म्हटलं जातं. असे सर्व स्त्री पुरुष, जात पंथ वगैरे काही नसतं त्यात, हे सर्वजण मतदानाचे. आणि अशा सगळ्या प्रक्रिया झाल्यानंतर एक मतदानाची तारीख येते. आणि आता इलेक्ट्रॉनिक मतदान आहे सगळं, ballot unit, control unit, V V PAT हे मशीनीचे नाव आहे. बॅलेट दिलं की बरोबर त्याच्यावरती आपल्याला कुठल्या चिन्हावर मतदान करायचं ते बटन दाबलं की ते मतदान बरोबर त्या कंट्रोल युनिटमध्ये जाऊन पडतं. नंतर मतमोजणी होती. आता नंतर सगळे जण निवडून येतात का? एक तर त्याला आत बोलवा किंवा तुम्ही बाहेर जा. ए बाबू, जसं आपले मुख्यमंत्री असतील, पंतप्रधान असतील, पंतप्रधान देशाचं चालवतात, मुख्यमंत्री आपल्या राज्यात चालवतात, तसं आपल्या शाळेतला एक प्रतिनिधी असतो. त्या सगळ्या प्रतिनिधींमार्फत तुमच्यापर्यंत काही तुमच्या सूचना असतील, आमच्यापर्यंत, आमच्या सूचना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात प्रतिनिधी आपले. आता सगळेच जण एका एकत्र आले आणि सगळ्यांनी गोंधळ केला तर तुमच्या सूचना असतील, काही माहिती असेल, ही बरोबर ऐकता येईल का? नाही. एकाने सांगितले तर ऐकता येईल की नाही? आणि म्हणून हे तुमचे प्रतिनिधी असतात. आणि हा सर्वात महत्त्वाचा भाग आणि एक शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे प्रत्येक शाळेचं असं मंत्रिमंडळ असावं हाही भाग आहे. आणि म्हणून आज आपण आपल्या आदर्श विद्यालयामध्ये या शालेय मंत्रिमंडळाची आणि स्थापना करतो. त्याची माहिती साधारणतः चिन्ह हे निवड करणे, ती पूर्णपणे निवडणूक प्रक्रिया पार पार पाडणे, त्यानंतर मतमोजणी आहे, कोण निवडून आला ते, असं सर्व. त्याच्यानंतर शालेय मंत्री निवडून आलेल्यांमध्ये ते शालेय मंत्रिमंडळाचा शपथविधी आणि मग ते मंत्रिमंडळ. मग हे मंत्रिमंडळ काय करणार आहे तर कुठलेही कार्यक्रम असले की असे स्टेजवर बसलेले असणार आहे समोर, आणि त्या प्रतिनिधींमार्फत तुमच्यापर्यंत संदेश जाणार आहे, तुमचा संदेश त्या प्रतिनिधीमार्फत आमच्यापर्यंत येणार आहे. आणि अशा प्रकारे आपण हा एक लोकशाही भाग, लोकशाही.